जय मल्हार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज ना एक लाईव्हमध्ये, माझ्या लाईव्हमध्ये एक मोठी गोष्ट घडली बरं का. म्हणजे पूर्णपणे मी नाही सांगत, जे कोणी लाईव्हला होतं त्यांना माहिती आहे, पण मी शॉर्टकटमध्ये सांगणार. त्यांना एवढंच बोलणार की सोलापूर काय तुमचं बापाचं नाही बरं का. सोलापूर काही तुमचं बापाचं नाही, समजलं का? मी पुढचं बोलत नाही. समजदार असेल तर समजून घ्या. तुमचं बापाचं नाही सोलापूर. मी पण प्रॉपर सोलापूर आहे. असं नको समजू की असं बोललं तर ही भील. भिणारी बाई नाही मी, चांगलाच फाडणारी बाई आहे बरं का. तुझं बापाचं नाही सोलापूर, कळालं का? आणि तू जे राजकारणातले लोकांचं, मोठे मोठे माणसांचं नावं सांगतो ना, पुढाऱ्यांचे नावं, ते पुढारी ना आमच्या घरात आहेत बरं का. म्हणजे आमच्या घरात पण आहेत आमदार खासदार, भावकी भावकी म्हणजे घरातलेच आहेत. तू असं मोठ्या मोठ्या लोकांचं, पुढाऱ्यांचं नाव सांगितल्यावर घाबरेल ह्यांनी. ए जा रे, तुमच्यासारखं ना खिशात जाता जाता खिशात घालून नेतो आम्ही, समजलं का? धमकी द्यायचं नाही लाईव्हवर येऊन, फेक आयडिया काढून यायचं नाही माझ्या लाईव्हवर. असले तसल्यांचं नावं नाही सांगायचं मला. असले तुमच्यासारख्यांना खिशात घालून नेताय माझा नवरा, समजलं का? कळालं का? आणि आज मी भाजी बनवलेला आहे मित्रांनो, उसळ आणि शेवगा. तर दाखवते बरं का तुम्हाला तरी पण. हो का, उसळ मस्तपैकी असं झणझणीत उसळ बनवलेलं आहे. आणि इकडं शेवगा भाजी बनवलेला आहे बरं का. हो का, किती छान तरी आलेला आहे मित्रांनो. बघा, शेवगा बनवलेला आहे बरं का. शेवगा भाजी बनवलेला आहे असं लाल झणझणीत. आणि इकडं उसळ आणि इकडं भात शिजवायला ठेवला आहे. आता माझं सकाळचं जेवण आता होतं आहे बघा, 1-1:30 वाजता, 1:30-2 वाजता. माझं सकाळी नाश्ता झाला तर संपलं, 2-1:30 वाजलं तरी पण चालतंय मला जेवण्यासाठी. आणि इकडं श्री जानू काय करते दाखवते. हो का, इकडं श्री, जानू, श्रीचे पप्पा, जानूचे पप्पा <laughs> म्हणजे माझं मिस्टर. बघा, मोबाईल बघत किती छान झोपली जानू.
बघितलं का? एवढंच लक्षात ठेवा. सांगते, माझ्या लाईव्हला येऊन कुठं दादागिरी नाही दाखवायची, समजलं का? नीट कमेंट करायचं असेल तर यायचं माझ्या लाईव्हला. रोज असतं माझं लाईव्ह कंटिन्यू. सकाळी 10:15च्या पुढं माझं लाईव्ह चालू असतं. कधी पण या, 10:30, 10:45, 11, तास दीड तासाचं लाईव्ह असतं माझं. नीट कमेंट करायचं. प्रॉपरी सोलापुरी आहे मी, हलकामध्ये घ्यायचं नाही मला. तर चला, व्हिडिओ इथंच एंड करते. बाय. नवीन असेल तर सबस्क्राईब चॅनलला.